चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. नारायण राणे यांनी जेव्हा रत्नागिरीमध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हापासूनची एनर्जी कार्यकर्त्यांमध्ये ते पाहून नारायण राणेंना अडीच ते तीन लाखांच्या मताधिक्यानं आमचे कार्यकर्ते निवडून आणतील अशी आशा विशाल परब यांनी वेंगुर्ला इथं बोलताना व्यक्त केली. विशाल परब यांनी वेंगुर्ला इथं नारायण राणेंच्या प्रचारात सहभागी घेतला. यावेळी तालुक्यातील शेकडो युवकांनी विशाल परब यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षात प्रवेश केला. यावेळी विशाल परब बोलत होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार भाजप नेते तथा माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ एक मेला भाजप युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी वेंगुर्ल्यात झंझावाती दौरा केला. यावेळी सर्वप्रथम त्यांनी येथील श्री स्वामी समर्थ आत्मलिंग पादुका मठात स्वामींचं दर्शन घेऊन नारायण राणेंच्या प्रचारात सहभाग घेतला.
भारत माता की जय! बोलो भारत माता की जय!
यानंतर येथील भाजप कार्यालयाला त्यांनी भेट दिली. यावेळी तालुक्यातील शेकडो युवकांनी विशाल परब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भाजप पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी सागरतीर्थ ग्रामपंचायत उपसरपंच सुषमा गोडकर यांनी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर भाजप युवा मोर्चा पदाधिकारी सागर राणे, संकेत धुरी, सोमेश बागकर यांच्या प्रयत्नातून वरची केरवाडा यंग बॉईज ग्रुपच्या सत्यनारायण मोंडकर सहित तीस युवकांनी सागरतीर्थ बाक्करवाडी येथील रुपेश बाक्कर, गौरव बाक्कर, प्रशांत बाक्कर यांच्यासहित पंचवीस युवकांनी सागरतीर्थ वेळागर येथील मोतेश फर्नांडिस, बनारत फर्नांडिस, रॉकी फर्नांडिस, विकी मेंडिस यांच्यासहित पंचवीस ते तीस युवकांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तसेच जय मानसेश्वर वेंगुर्ल्याचे सॅमसन फर्नांडिस, ओंकार रेडकर यांच्यासहित वीस जणांनी म्हाडा कॉलनी येथील सुहास परब, हर्ष कोचरेकर, अक्षय परब, गणेश जगताप यांच्यासहित वीस जणांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. यावेळी सर्व युवकांचे विशाल परब यांनी भाजपात स्वागत करून पुढे त्यांच्या भागात दौरा आयोजित करून अधिक संघटना बळकट करण्यासाठी आश्वासन दिलं. यावेळी ॲडव्होकेट निरवडेकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष बाळू देसाई, तालुकाध्यक्ष सुहास गवंडळकर, तालुका सरचिटणीस बाबली वायंगणकर, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, मनवेल फर्नांडिस, विजय रेडकर, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर यांच्यासहित युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यानंतर विशाल परब यांनी महायुतीच्या कार्यालयाला आणि शिवसेना पक्षाच्या कार्यालयाला भेट देऊन पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली.
आज भारतीय जनता पक्षाचं वेंगुर्ला येथील कार्यालयामध्ये आज नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय आमचे उमेदवार नारायणराव राणे साहेब, त्यानंतर आमचे महाराष्ट्राचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली आज आज या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये मोठं ओपनिंग, काही मुलांचं पक्षप्रवेश झाला. त्यापैकी सहा गाव आहेत. एक सर्वप्रथम सागर तीर्थ उपसरपंच सुषमा गोडकर, सागर तीर्थ बाक्करवाडी येथील अनेक असंख्य मुलं, खालची केरवाडी यंग बॉईज असंख्य मुलं, वेळागर शिरोडा येथील अनेक युवकांनी प्रवेश केलेला आहे. तसंच वेंगुर्ला शहर आणि जय मानसेश्वर मित्रमंडळ व्हॉलीबॉल, त्याचप्रमाणे सागर तीर्थचे अनेक कार्यकर्ते, बहुसंख्य कार्यकर्ते वेंगुर्ल्यामधील पक्षप्रवेश केलेला आहे. आज मला असं सांगावंसं वाटतंय की सन्माननीय नारायणराव राणे साहेबांनी जेव्हा आपला फॉर्म भरला रत्नागिरीमध्ये, त्यांनी फॉर्म भरल्यापासनं जी एनर्जी आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे ही एनर्जी पुढील सात आठ दिवस अशीच राहील. सात तारीखला राणे साहेबांना अडीच ते तीन लाखाच्या मताधिक्याने आमचे सगळे कार्यकर्ते निवडून आणतील अशी आम्हाला आशा आहे. मला असं वाटतंय वेंगुर्ल्यामधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तळागाळातील आमची जनता ही भारतीय जनता पक्षासाठी खूप चांगलं पोषक वातावरण आहे. नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या असंख्य स्कीम आहेत, याचा वापर आमच्या सगळ्या लोकांना झालेला आहे आणि पुढील भविष्यात त्याचा वापर चांगला होईलही. दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेली विकास कामे आणि पन्नास साठ वर्ष एकत्रित सत्ता असलेली काँग्रेस, या सगळ्याचा फरक गोरगरीब जनतेला माहिती आहे. मोदी साहेबांच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये असंख्य विकास कामं झालेली आहेत आणि होत आहेत. त्यामुळे मला असं सांगावंसं वाटतंय की माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता या आपल्या कार्यालयामध्ये असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही प्रवेश केला. सन्माननीय प्रसन्नाजी देसाई म्हणा, आमचे तालुकाध्यक्ष साहेब ॲडव्होकेट निरवडेकर साहेब, आमचे प्रदेशचे निरीक्षक आलेले आहे युवा मोर्चाचे, सर्वांनी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा प्रवेश झाला आहे. आमचे युवाचे युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष आहेत, सर्वांनी चांगलं सहकार्य केलंय आणि वेंगुर्ल्यामध्ये नव्वद टक्के भारतीय जनता पक्षाला वोटिंग होईल असं मी आशा बाळगतोय. कारण भारतीय जनता पक्षाचा तळागाळातील कार्यकर्ता आज पेटून उठलेला आहे. नरेंद्रभाई मोदी साहेबांची प्रत्येक स्कीम लोकांना समजावून सांगत आहे, लोकांना ह्या स्कीम पटत आहेत आणि लोकांना पुढील भविष्यात विकसित भारत करण्यासाठी आमच्या सगळ्या लोकांना हातभार मोदी साहेबांचा आहे आणि मुलं आमची तुटून आज काम करतायत. प्रत्येक मुलगा हा बाहेर पडलेला आहे. आज एवढा बेचाळीस डिग्रीचा टेम्परेचरमध्ये सुद्धा कार्यकर्ता हुरहुरीने काम करतोय, हे पाहून आम्हाला सुद्धा असह्य होतंय. परंतु येणारा खासदारकीचा उमेदवार कोण असावा ही जनता ठरवते. परंतु मला असं वाटतंय की ह्यावेळी सन्माननीय नारायणराव राणे साहेबांना सगळ्यात जास्त मताधिक्य या वेंगुर्ल्या शहर म्हणा किंवा तालुक्यातनं मिळेल अशी आशा आम्ही बाळगतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, ही लढाई कोणाची आहे? नरेंद्र मोदी साहेबांची आणि राहुल गांधी काँग्रेसची. परंतु नरेंद्र मोदी साहेब आपला स्पर्धक राहुल गांधी केव्हा मानतच नाही, आपला स्पर्धक ते बाहेरच्या देशाला मानतात. तसं आमचे इथले स्थानिक पदाधिकारी स्वतःचा जरी काही हेवा देवा असला तरी सगळे मनोमिलन एकत्र करून आहेत, त्यांना एकत्र व्हा अशी सांगायची गरज नाही. सगळे सुशिक्षित आहेत आणि चांगल्या घराण्यातले आहेत. प्रत्येक जण राणे साहेबांसाठी, मोदी साहेबांसाठी, चव्हाण साहेबांसाठी आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी काम करतायत. कारण ही लढाई गावागावातली नाही, ही शहरातली लढाई नाही, ही कुठल्याही खेड्यापाड्यातली लढाई नाही, ही देश लेवलची लढाई आहे आणि या लढाईमध्ये सगळ्यांनी मनोमिलन एकत्र केलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतंय की उद्धव ठाकरेंची लोक सुद्धा आम्हाला मतदान करणार. याचं कारण असं आहे की त्यांना कळालेलं आहे की तिकडे मत घातलं तर फुकट जाणार, मोदी साहेबांना मत घातलं तर देशाला जाणार, देशाला गेलेले मत हे विकसित भारताला जाणार. त्यामुळे आमचे सगळे पदाधिकारी रुसवा फुगवा कोणी ठेवलेला नाही, सगळेजण आमचे एक दिलाने काम करतायत. याचा अभिमान माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला, याची प्रचिती म्हणून मगाशी प्रचंड असलेली गर्दी ही तुम्ही पाहू शकता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.